Muramba मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, सीमा किचनमध्ये आपलं स्वयंपाकाचं काम करत असते आणि तेवढ्यातच तिकडे आता मुद्दामून तिला म्हणजे सीमाला अक्षयच्या मनातून उतरवण्यासाठी आता इरावती एक प्लॅन करते. इरावती काही अत्तर, त्यासोबत पाणी आणि हे सगळं घेऊन आलेली असताना ती सांगत असते की हे सगळं काही तुला रमाला लावायचं आहे, म्हणजेच तू हे सगळं काही रमाला लावशील ना तेव्हा रमाला कोणतीही बॅड नजर म्हणजेच बुरी नजर लागली असेल तर ती निघून जाईल आणि हे सगळं तूच करू शकतेस. मी केलं तर घरात कोणाचाही विश्वास बसत नाही. तुला तर माहिती आहे अक्षयसुद्धा तसाच आहे. अक्षयवर तर आता मी काहीच बोलू शकत नाही. तर सीमा म्हणत असते की तू काळजी करू नकोस, रमाचं जर सगळं चांगलं होणार असेल ना तर मी तिच्यासाठी काही करायला तयार आहे. आणि तुम्ही वंश, तुम्ही देखील किती करता या घरासाठी, पण घरच घरात कोणालाच याची कदर नाही आहे. आणि त्याचसोबत इकडे मात्र जे काही दुपारी रोज ती बॅनर घेऊन जात असते याबद्दल सुद्धा सीमा म्हणत असते. तर त्यावर आता इरावती म्हणते की हो, माझं एक कामच आहे ना, तू आपल्या घराकडे लक्ष देणं आणि माझंसुद्धा हे घरच आहे ना, असं बोलून ती आता सीमाला एकदमच येडं बनवून पेढा द्यायचं काम करत असते. बिचारी सीमासुद्धा हे सगळं काही शांतपणे ऐकून घेते, ती भोळी असते ना. तर आता सीमाने हे सगळं काही ऐकून घेतल्यानंतर सीमा म्हणत असते की तुम्ही सांगितलंय ना वंस, अगदी मी तसंच करेन. आणि त्यानंतर आता ती तिचं औक्षण, त्यासोबत ते काही अत्तर वगैरे आहे ते कानाच्या मागे लावायचं, तिच्यावर थोडं पाणी शिंपडायचं, या सगळ्या विधी करायचं ठरवते. तर त्यानंतर आता हे सगळं काही इरावतीने नीट समजून सांगितल्यानंतर इरावती तर तिकडनं निघून जाते, कारण तिला जे हवं होतं ते तर तिचं साध्य झालेलं असतं. त्यामुळे आता ती खूप जास्त खुश असते. इथे बाहेर हॉलमध्ये रमा काहीतरी टाइमपासला खात बसलेली असते आणि तेवढ्यातच तिकडे आता सीमा आलेली असते आणि सीमा त्या रमाच्या कानामागे थोडंसं अत्तर लावते, तिच्यावर थोडं पाणी शिंपडत असते आणि हे सगळं करत असताना ती म्हणत असते की नको ना आई, किती उग्र वास येतोय, मला त्रास होतोय या सगळ्याचा. पण सीमा काही ऐकत नाही. सीमा म्हणत असते की तुझ्यासाठी आणि तुझ्या बाळासाठी हे मी करते आणि हे थोडं खाऊन घे म्हणजे तुला बरं वाटेल. हे सगळं बघत अक्षय तिथे उभा असतो, पूर्ण दूर दूर करून ठेवलेला असतो आणि त्या धुराचा आता इकडे मात्र रमाला त्रास होत असतो हे अक्षयला दिसतं. अक्षय आहे तो येऊन म्हणतो की आई हे सगळं काय चाललंय, मी तुला किती वेळा म्हटलं की या अंधश्रद्धा वगैरे मला ह्यावर विश्वास नाही, पण तुझं आता हे प्रमाण वाढतच चाललेलं आहे अंधश्रद्धेचं, कुठेतरी थांबव आई, असं बोलून तो तिला थांबवायला सांगत असतो. आणि त्याच वेळेला जेव्हा तो हे सगळं काही बोलतो तेव्हा मात्र कुठे एकाही शब्दाने आता ती सीमा ऐकायला तयार नसते. सीमाने जे काही पाणी शिंपडलेलं असतं ना ते तिथे पडलेलं असतं आणि मुद्दामून माही घसरून पडायचं नाटक करू लागते. अक्षय आणि इरावती तिथे येतात आणि दोघंही जण तिला सांभाळतात. त्याच वेळेला आई तुला मी म्हटलं होतं हे सगळं करू नको, आता हे पाणी किती पडलं होतं, ह्यावर घसरून जर रमा पडली असती आणि तिचं आणि बाळाचं काही झालं असतं तर मग मी काय केलं असतं मला तू सांग ना, का अशी वेड्यासारखी वागते, असं बोलून सीमाला अक्षय खूप काही सुनावू लागतो.
बिचारी सीमा हे सगळं काही ऐकत असते, तिला खरं तर त्रास होत असतो, पण सीमाला अक्षय खूप काही बोलतो. त्याच वेळेला इरावती अक्षयला शांत करते, हे पुसल्यावर सगळं काही ओके होईल, तू काळजी करू नको, आपली रमा देखील ओके आहे असं बोलून रमाला ती बेडरूममध्ये घेऊन जाते आणि आता म्हणत असते की मुलगा आणि आईमध्ये वादाची ठिणगी टाकली, आता खरी मजा येणार आहे असं इरावती माहीकडे बघून बोलत असते. तर इकडे मात्र अक्षय जो आहे तो खूप जास्त संतापलेला असतो आणि अक्षय सीमाला म्हणत असतो की सीमा, आ हे मला तू जे काही करतेस ना ते पटलेलं नाही आहे आणि तो स्वतः ते पाणी पुसत असतो. तर हे सगळं बघून इकडे मात्र इरावती आणि माही या दोघींनाही खूप जास्त आनंद होतो. दोघीही जणी आता ठरवतात की नाही, हे जे चाललेलं आहे हे असंच चालू ठेवायचं. त्याच वेळेला तुला पडण्याचं बरं सुचलं असं देखील इरावती आता माहीला बोलून तिचं कौतुक करू लागते. तर माही सांगत असते की हो, मला हे सगळं काही व्यवस्थित जमतं, कारण मी तुम्हाला सांगितलं आहे ना, मी रमा म्हणून व्यवस्थित काम करेन. आता मी हे काम तर व्यवस्थित केलेलंच आहे, मग आता तुमची बारी आहे, तुम्हीसुद्धा मला सरप्राईज देणार आहात, म्हणजेच मला तुम्ही तिकडे घेऊन जाणार आहात ना पार्टीला, असं देखील ती म्हणत असते. तर इकडे आता रमाची नुकतीच आंघोळ झालेली असते आणि रमा येऊन बसलेली असते. तर आता रमासाठी नाश्त्याचं ताट मावशी घेऊन येते आणि रमा मावशीला म्हणत असते की मावशी हे सगळं काय आहे, मी घेतलं असतं ना. मावशी म्हणत असते की तू बाळंतीण आहेस आणि तुझ्यासाठी तर एवढं आम्ही करू शकतो ना, आणि त्याचसोबत तुला अजून काय काय खायला आवडतंय ना ते मला सांग, आम्ही तुझ्यासाठी काय काय ते हवं ते सगळं बनवून देतो. पण आता रमा म्हणत असते की मला आता माझ्या घरी जायला हवं. कावेरी आणि मावशी दोघीही जणी आता रमाला म्हणत असतात की नको, एवढ्यात तू घरी जाऊ नको, तू इथेच थांब. पण आता रमा ऐकते कसली, रमा म्हणत असते की नाही नाही, मी इथे जास्त वेळ थांबून चालणार नाही, कारण मी तसा शब्द त्या माही आणि इरावतीला दिला आहे आणि तसंही त्यांच्यावर नजर ठेवायला, त्यांच्यावर लक्ष ठेवायला मला तिकडे जावंच लागणार आहे. त्या काय करतायत काय नाही आणि मी जर अशीच लांब राहील ना अक्षयपासून तर मला काहीच करता येणार नाही, असं देखील आता रमा जी आहे ती आपल्या आईला आणि मावशीला सांगून समजावत असते. तर आता मावशी आणि आईसुद्धा त्याच गोष्टीचा विचार करत असतात आणि त्या रमाला म्हणत असतात की आम्हाला असं वाटलं होतं तुला आता चौथा महिना सुरू आहे तर तू सातव्या महिन्यापर्यंत इथे राहशील आणि सातव्या महिन्यानंतर तिकडे जा, मग तुला काय करायचं आहे ते कर. पण आता हे सगळे महिने खूप जास्त इम्पॉर्टंट आहेत, त्यामुळे मला असं वाटतं की तू थांबावं, तुझी काळजी आम्ही घ्यायला इथे आहोत, तिथे कोणीच नाही आहे. पण आता सीमाची सुद्धा काळजी रमाला वाटत असते, कारण सीमा तिथे एकटी आहे हे सुद्धा आता रमा कावेरीला बोलत असते. तर सीमा खूप जास्त विचार करत असते. तेवढ्यातच अक्षय तिथे येतो. अक्षय तिथे आल्यानंतर सीमा खूप जास्त दचकते. तर अक्षय सीमाला म्हणत असतो की आई तुझं सध्या काय चाललं आहे मला तेच समजत नाहीये, जरी काही झालं, जर काही बोलायला गेलो तरी अंग वगैरे काय काढतेस, या सगळ्या अंधश्रद्धांना संपव कुठेतरी, मला ना खरंच या सगळ्या गोष्टीचा ना राग येतोय.
तर आता सीमा त्याला समजावत असते, त्याच्याशी बोलायचा प्रयत्न करत असते, पण अक्षय आता सीमाला सांगत असतो की आई, आज मी तुला जरा स्पष्टच सांगतो, आज जे काही झालं त्यामुळे रमाला त्रास झाला असता आणि जर रमाला त्रास झाला असता ना तर मी कधीच कोणाला माफ केलं नसतं. आणि मी तुला एक गोष्ट सांगतोय, तुला या गोष्टी नाही जमत आहेत ना कमी करणं, तर तू रमापासून लांब राहा, हेच चांगलं राहील जोपर्यंत आम्हाला बाळ होत नाही तोपर्यंत. असं जेव्हा अक्षय सीमाला म्हणतो तेव्हा सीमा आतमधून पूर्णपणे कोलमडून गेलेली असते. अक्षय आता जरा देखील सीमाला समजून घेत नाही. खरं तर त्याला आता सीमाचा प्रचंड राग यायला लागलेला असतो आणि तो सरळ सीमाला म्हणत असतो की मला आता काहीच ऐकायचं नाही आहे ना काही बोलायचं आहे, त्यामुळे मी माझं वक्तव्य सरळ सांगितलं आहे की तू रमापासून बाजूला राहा, रमापासून जेव्हा लांब राहशील ना तेव्हा सगळं काही नीट होईल. असं जेव्हा अक्षय आता सीमाला म्हणतो तेव्हा सीमा बिचारी मनातून खूप जास्त रडत असते आणि अक्षय हे सगळं बोलून तिकडनं निघून जातो. तर सीमा बिचारी विचार करत असते. तर इकडे आता रमा जी आहे तिने केस धुतलेले असतात, ती केस पुसत असते आणि त्याच वेळेला आता पंकज काका आणि त्याचसोबत साई तिथे येतात आणि त्यांनी आता खूप मोठी माहिती शोधून काढलेली असते, ती म्हणजे इरावती आणि तिच्या बॉयफ्रेंडबद्दल, तिच्या भूतकाळात नेमकं काय घडलं आहे आणि ती का म्हणून इथे आलेली आहे याबद्दलचा सगळा इतिहास या दोघांनी काढून आणलेला असतो आणि वीस वर्षापूर्वीचा सगळा इतिहास जो काही रेकॉर्ड त्यांना भेटलेला असतो त्याबद्दल ते आता रमाला कावेरीला सांगू लागतात. आणि जेव्हा हे सगळं काही सांगतात तेव्हा मात्र आता रमा ही साईला म्हणत असते की मी सुद्धा तुझ्यासोबत त्याच्या आईकडे येते, आपण व्यवस्थित काय आहे ते बसून बोलूया. पण या सगळ्याला खरं तर साई नकार देत असतो. साई म्हणत असतो की तू या अवस्थेत, परंतु रमा म्हणत असते की नेमकं काय आहे ते तर आपल्याला जाणून घ्यायलाच हवं ना, आणि त्याचसाठी मला असं वाटतंय की तिथे यावं आणि आपण व्यवस्थित काही तो मार्ग काढूया. इथे मात्र साई आणि पंकज काकांनी बरीच माहिती गोळा केलेली असते, कारण त्यांना काही झालं तरीसुद्धा या कोण आहे ती इरावती, इरावतीचा भूतकाळ हा पूर्णपणे माहिती झालेला असतो आणि तिच्या भूतकाळात नेमक्या काय काय घटना घडलेल्या आहेत याचे घटनाक्रम आता साईने व्यवस्थित लिहून आणलेले असतात. त्यामुळे आता ते दोघंही जण ठरवतात की काही झालं तरीसुद्धा रमाला न्याय मिळवून द्यायचा आणि त्यासाठी वाटेल ते करायचं. रमाला सुद्धा खूप जास्त साईचा अभिमान वाटत असतो की साई आपल्याला इतकी मदत करतोय. साईला ती म्हणत असते की आपण दोघंही जण तिथे जाऊया. साई म्हणत असतो की ठीक आहे, तू काही ऐकणार नाही आहेस. तर इकडे मात्र आता टॅरेसवर जानू बसलेली असते आणि तेवढ्यातच तिथे आता इरावती आलेली असते आणि इरावती जान्हवीच्या सगळ्या काही व्हिडिओज पाहते आणि म्हणत असते की तुला किती लाईक्स येत आहेत आणि किती व्ह्यूज येत आहेत, खरंच खूप भारी आहेस, पण तुला ना घरच्यांचा सपोर्ट नाही आहे, नाहीतर तू कुठच्या कुठे गेली असतीस, असं बोलून ती भडकवायचा प्रयत्न करत असते. तेवढ्यातच आनंद तिथे येतो. आनंद म्हणत असतो की काय चाललं आहे. त्याच वेळेला जानू आनंदला सांगत असते की एवढे दिवस घरात कोणीच माझं मन ओळखलं नाही परंतु माझं म्हणून ओळखलं आहे ते म्हणजे इरावतीने. बघ ना, माझ्या व्हिडिओला लाईक्स आणि त्यासोबत व्ह्यूज बघून त्या म्हणतायत की खरंच मी किती पुढे जाऊ शकते, पण मला कोणीही साथ दिली नाही. त्याच वेळेला आता आनंदलासुद्धा इरावती भडकवायचा प्रयत्न करत असते आणि ती त्याला म्हणत असते की माफ कर, मी तुमच्यात भांडणं लावत नाही आहे, पण मला एवढंच म्हणायचं आहे की बघ ना, तू सुद्धा इतका छान पेंटर आहे, पण तुझं काय झालं, तुला तर काहीच भेटलं नाही, तू तर पुढे प्रोग्रेससुद्धा करत नाही आहे, तुझी पूर्ण नाचक्की करून ठेवलेली आहे, तुला वाटत नाही का रे पुढे जावं की ह्यामध्येच गुंतून राहायचं आहे तुला, तू सुद्धा तुझा विचार कर, असं देखील इरावती आता आनंदला बोलू लागते. आणि इरावतीला आता आनंद आणि त्याचसोबत मुकादम या परिवारामध्ये भांडणं लावायची असतात, त्यामुळे आता तिने हे पिल्लू सोडलेलं असतं. इरावती हे सगळं काही बोलते आणि त्यानंतर तिकडनं निघून जाते. तर जानू आता आनंदला बोलत असते की इरावती जे काही बोलत आहे ना ते बरोबर आहे, कारण मला असं वाटतं की ते जे काही बोलते ते एकदम परफेक्ट आहे, माझा विचार कधीच कोणी केला नाही ना तुझा केला आहे आणि त्यामुळेच हे सगळं काही होऊन बसलेलं आहे, असं देखील ती आता म्हणू लागते. तर पुढे आपल्याला पाहायला मिळतं इकडे आता जो इरावतीचा बॉयफ्रेंड असतो त्याची आई ही त्याच्या घरी असते आणि दार वाजले म्हणून दार उघडते आणि मला साहिलबद्दल बोलायचं आहे असं देखील म्हणते. जेव्हा रमा साहिलबद्दल म्हणत असते तेव्हा त्या बाईला राग येतो आणि ती दार लावून घेत असते. जेव्हा ती तिकडनं दार लावून घेत असते तेव्हा रमा तिला म्हणत असते की प्लीज थोडं समजून घ्या, एक विचार करा, कोणाच्या तरी जीवात मरणाचा प्रश्न आहे आणि ती आपल्या पोटाला हात लावून हे सगळं बोलत असते, जेणेकरून त्या बाईने जरा तरी समजून घ्यायला हवं. आता ती समजून घेत असते आणि त्यानंतर आता त्या दोघांनाही घरात बसवते आणि त्याच वेळेला आता जेव्हा ती त्या दोघांनाही घरात बसवते तेव्हा रमा आणि त्यासोबत साई दोघंही जण साहिलबद्दल इन्फॉर्मेशन काढत असतात. त्याच वेळेला आता इरावतीला तुम्ही ओळखता का, त्या इरावती मुकादमचं नावसुद्धा काढू नका, ती एक नंबरची हलकट बाई आहे, तिला तर आम्ही चांगलंच ओळखून आहोत, तिला तर मी सोडणारच नाही आहे, असं देखील रागारागात आता ती म्हणत असते. आणि जेव्हा ती हे सगळं काही म्हणत असते तेव्हा रमा म्हणत असते की नेमकं काय झालं, इरावतीचं आणि माझ्या मुलाचं म्हणजे साहिलवर एकमेकांवर खूप मनापासून प्रेम होतं, पण हे सगळं काही तिच्या आईलाच म्हणजे पार्वती मुकादम हिला मान्य नव्हतं आणि त्यामुळे तिने हे सगळं घडवून आणलं. खरं तर तिने फक्त भेटायला म्हणून त्याला बोलवलं आणि त्यानंतर माझा मुलगा घरी परतलाच नाही, आज तो कुठे आहे काय आहे काहीच माहीत नाही. वीस वर्षापूर्वी हे सगळं घडून गेलंय. ही घटना घडली त्याच्यानंतर कित्येक दिवसानंतर आता इरावती मला भेटायला सुद्धा आली होती, ती सुद्धा मला तेच बोलत होती की तिने मला पाहिलेलंच नाही आहे आणि ती म्हणत होती की मी त्यांना भेटायला बोलवलं होतं पण त्यानंतर तो त्या कॅफेमध्ये आलाच नाही, तो मला भेटलाच नाही. खरं तर मोठ्या मुकादम ऑफिसला आग लावली होती आणि त्या आगीतच माझा मुलगा जळून खाक झाला आणि हे सगळं काही त्या इरावतीमुळे झालं. इरावतीने जर त्याला भेटायला बोलवलंच नसतं आणि तो त्या ऑफिसमध्ये गेलाच नसता ना, तर त्या पार्वती मुकादमांनी एवढं सगळं काही केलंच नसतं. हे सगळं त्यांनी जे काही केलेलं आहे ना, त्यामुळे माझा मुलगा माझ्यापासून लांब झाला आहे. त्या इरावतीला या सगळ्याचं काहीसुद्धा नाही. तर आता दोघंही जण जेव्हा तिकडनं निघतात तेव्हा एका टपरीवर चहा पिण्यासाठी थांबलेले असतात. त्याच वेळेला आता साई जो आहे तो रमाला म्हणत असतो की ज्या बाई ज्या काही सांगत होत्या म्हणजे साहिल जो आहे तो त्यांच्यापासून दुरावला गेला आहे. याचा अर्थ जेव्हा ऑफिसला आग लागली त्या ऑफिसमध्येच तो तिथे असणार आहे आणि त्या ऑफिसमध्ये मुद्दामून आग लावली गेली असणार, कारण का त्याला संपवायचं होतं पार्वती आजींना आणि त्यांनी हे सगळं मुद्दामून केलेलं आहे. आणि इरावती इकडे जे काही आलेलं आहे तिला काही पैसे नको आहेत, तुमची प्रॉपर्टी नको आहे, पण तिचा मेन उद्दिष्ट असा आहे की तुमच्या घरामध्ये भांडणं लावायची आणि मुकादमांनासुद्धा एकमेकांचं प्रेम मिळवू द्यायचं नाही. रमा म्हणत असते मग तिचा आणि माझा काय वाईट आहे, मी काय तिचं वाईट केलेलं आहे जी माझ्याशी ती असं वागते. तर आता जो साई असतो तो साई जो आहे तो रमाला समजावतो आणि म्हणत असतो की तिचं फक्त एकच ध्येय आहे, ते म्हणजे तिला काही झालं तरीसुद्धा तुम्हाला एकत्र येऊ द्यायचं नाही आहे. म्हणजे प्रेम करणाऱ्या व्यक्तींना एकत्र येऊ द्यायचं नाही असा तिचा मुख्य हेतू आहे. जसं तिच्या साहिलपासून तिला लांब केलं तसंच ती आता तुम्हा सगळ्यांनासुद्धा एकमेकांपासून लांब करते, हेच तर तिचं ध्येय आहे असं देखील आता तो सांगू लागतो. आणि जेव्हा साई हे सगळं सांगतो तेव्हा मात्र रमाला धक्काच बसतो. रमा आता साईच्या बोलण्याचा विचार करू लागते आणि ती म्हणत असते की या सगळ्या गोष्टी अशा पद्धतीने असतील असं वाटलं नव्हतं. आता घरी जाऊन ती लोकं प्लॅनिंग करतात आणि आता इरावतीच्या फोनवर फोन आलेला असतो. इरावतीला खरं तर साईने फोन केलेला असतो, पण तो सांगतो की मी साहिल बोलतोय. साहिलचा आवाज आल्यामुळे इरावती जी आहे ती आता पुन्हा एकदा भावूक झालेली असते आणि ती म्हणत असते साहिल तू अजूनही जिवंत आहेस का? तर साहिल म्हणत असतो की हो मी जिवंत आहे असं देखील तो बोलून आता मुद्दामून तिला आपल्या प्लॅनमध्ये गुंतवायचा प्रयत्न करत असतो. तर इकडे एका पबमध्ये अक्षय एका मीटिंगसाठी गेलेला असतो, अभिसुद्धा असतो, क्लायंटसोबत मीटिंग असते आणि त्यानंतर तिथे एक पार्टी असते आणि त्या पार्टी अटेंड करायला तो गेलेला असतो. आणि त्याच पार्टीमध्ये त्याच पबमध्ये इकडे मात्र गेलेली असते ती म्हणजे रमा. अक्षय रमाला पाहतो आणि तो विचार करतो की रमा इथे काय करत आहे ते. आणि त्याच वेळेला आता त्या रमाचं काही लक्ष नसतं. आता रमाला इकडे अक्षय रंगेहात पकडेल का हे पाहणं तितकंच इंटरेस्टिंग असणार आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.